बेस्ट बसच्या कुर्ला दुर्घटनेनंतर एसटी महामंडळालाही जाग आली आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाचे अध्यक्ष भरत गोगावले यांनी तातडीची बैठक बोलावली आहे. आज दुपारी चार वाजता ही बैठक पार पडणार आहे. मुंबईतील कुर्ला बेस्ट बस अपघातातील आरोपी बस चालक संजय मोरे याला पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. कोर्टानं एकवीस डिसेंबरपर्यंत ही पोलीस कोठडी सुनावली आहे. कुर्ला अपघातातील जखमींची भाजपा आमदार गिरीश महाजन यांनी विचारपूस केली आहे. भाभा रुग्णालयात जाऊन महाजन यांनी जखमींची भेट घेतली आहे. अपघातातील मृतकांच्या कुटुंबियांना राज्य शासनाकडून पाच लाख तर बेस्टकडून दोन लाख रुपयांची मदत मिळणार असल्याची माहिती गिरीश महाजनांनी दिली आहे. कुर्ला अपघात प्रकरणातील मृतांच्या नातेवाईकांना आणि जखमींना आर्थिक मदत द्यावी अशी मागणी काँग्रेस आमदार अस्लम शेख यांनी केली आहे. तर मुंबई महापालिकेने श्वेतपत्रिका काढावी अशी मागणी अमीन पटेल यांनी केली आहे. मुंबई महापालिका निवडणुकीसाठी उद्धव ठाकरेंनी कंबर कसली आहे. बीएमसी निवडणूक उद्धव ठाकरेंसाठी अस्तित्वाची लढाई असणार आहे. त्यामुळे यावेळी करो या मरो अशी स्थिती उद्धव ठाकरेंची आहे. बीएमसी निवडणुकीत जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणावे याचंच त्याचबरोबर सत्ताधारी महायुतीचा पराभव करण्याचं आव्हान उद्धव ठाकरेंसमोर असणार आहे. नेत्यांच्या पुढे पुढे करणाऱ्यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये पद दिलं जातं. पक्षाशी एकनिष्ठ राहणाऱ्या शिवसैनिकांवर अन्याय होतो असा गंभीर आरोप संदीप राऊतांनी केलाय. संदीप राऊत हे संजय राऊत यांचे सख्खे भाऊ आहेत. पंधरा सेकंदांसाठी बांगलादेशने सीमा खुला कराव्यात, आपण त्यांना त्यांची जागा दाखवू असा थेट इशारा माजी खासदार नवनीत राणांनी बांगलादेश सरकारला दिलाय. भाजप नेता नवनीत राणा यांच्या नेतृत्वात अमरावतीतही आंदोलन झालं. यावेळी त्या बोलत होत्या. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्रीपदी तिसऱ्यांदा विराजमान झाल्यानंतर बारा डिसेंबरला प्रथमच नागपूर शहरात येत आहेत. या पार्श्वभूमीवर भाजपकडून त्यांच्या स्वागताची जय्यत तयारी करण्यात आली आहे. स्वागत रॅली काढण्यात येणार असून लक्ष्मी भुवन चौकात त्यांची सभा होणार आहे अशी माहिती भाजप नेते संदीप जोशींनी दिली आहे. महाराष्ट्रातील स्थानिक भूमिपुत्रांचे कोळीवाडे सुरक्षित राहावे, या स्थानिक भूमिपुत्रांच्या घरांवर होणारी तोडक कारवाई थांबवावी यासाठी कोळीवाड्यातील घरं स्थानिक भूमिपुत्रांच्या नावे करावीत अशी मागणी भाजप आमदार मंदा म्हात्रेंनी मुख्यमंत्री फडणवीस आणि विधानसभा अध्यक्षांकडे केली आहे. बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्याच्या मागणीसाठी काँग्रेस जनआंदोलन उभं करणार आहे. या जनआंदोलनाची सुरुवात मारकडवाडीतून करण्यात येणार असल्याची घोषणा काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केली आहे. शरद पवारांवर गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत यांनी जहरी टीका केली आहे. ईव्हीएम मध्ये घोळ करता येत येत नाही, त्यामुळे शरद पवारांकडून बॅलेट पेपरवर मतदान घेण्याची मागणी करण्यात येत असल्याचा आरोप पडळकर यांनी केला आहे. शरद पवारांवरील टीका ही निंदनीय आहे, मुख्यमंत्री फडणवीसांनी माफी मागावी अशी मागणी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केली आहे. पडळकर आणि सदाभाऊ खोतांनी शरद पवारांना केलेल्या टीकेचा पटोलेंनी निषेध केला आहे.
बाळासाहेब थोरातांनी दिल्लीत शरद पवारांची भेट घेतली आहे. भेटीदरम्यान महाराष्ट्राचं राजकारण आणि आगामी दिशा यावर चर्चा झाल्याची माहिती बाळासाहेब थोरातांनी दिली आहे. तसंच ईव्हीएम संदर्भातही चर्चा झाल्याचं थोरातांनी म्हटलंय. ईव्हीएमच्या मुद्द्यावरून विरोधक आणि सत्ताधारी आमने सामने आलेत. ईव्हीएमवर शंका घेणं हा विरोधकांचा रडीचा डाव आहे अशी टीका भाजपचे माजी खासदार सुजय विखे पाटलांनी केली आहे. तर जनतेनं महायुतीला कौल दिला असून पुढील पाच वर्ष सर्वसामान्यांची कामे करणार असल्याची प्रतिक्रिया सुजय विखेंनी दिली आहे. ईव्हीएम आरोपावरून शिवसेना नेते उदय सामंतांनी विरोधकांवर निशाणा साधलाय. जिथे विरोधकांचे उमेदवार जिंकले तिथे ईव्हीएम चांगली, मात्र जिथे उमेदवार पडले तिथे ईव्हीएम वाईट अशी विरोधकांची दुप्पट दुटप्पी भूमिका जनतेला कळाली असल्याची टीका सामंतांनी केली आहे. दोन हजार एकोणतीस मध्ये माळशिरसमधून भाजपचा आमदार निवडून आला नाही तर मी राजकारण सोडेन असा निर्धार राम सातपुते यांनी व्यक्त केलाय. मारकडवाडीत महायुतीनं ईव्हीएम समर्थनार्थ सभा आयोजित केली, त्यात ते बोलत होते. मी जिथे कमी पडलो तिथं जाईन असंही म्हणालेले आहेत. यंदाच्या विधानसभेत सातपुतेंचा पराभव झालाय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून ईव्हीएम विरोधात मुंबईत आंदोलन करण्यात आलं. ईव्हीएमच्या प्रतिकृतीचं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून अरबी समुद्रात विसर्जन करण्यात आलं. ईव्हीएम विसर्जित केलं नाही तर लोकशाही विसर्जित होईल अशी अशी घोषणा यावेळी देण्यात आली आहे. सांगलीमध्ये काँग्रेसच्या वतीनं ईव्हीएम मशीन विरोधात आंदोलन करण्यात आलं. ईव्हीएम हटाव देश बचाव असा नारा देत ईव्हीएम हटावसाठी स्वाक्षरी मोहीम सुरू करण्यात आली आहे. काँग्रेसचे शहर जिल्हा अध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांच्या नेतृत्वाखाली या स्वाक्षरी मोहिमेचा शुभारंभ झाला आहे. बीडच्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली आहे. हत्येनंतर मनोज जरांगे पाटलांनी ग्रामस्थांशी आणि कुटुंबियांशी चर्चा केली आहे. संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणातील गुन्हेगारांवर तातडीनं कारवाई करण्याची मागणी जरांगेंनी केली आहे. बांगलादेशमध्ये हिंदूंवरती होणाऱ्या अत्याचाराविरोधात डोंबिवलीमध्ये मानवी साखळी आंदोलन करण्यात आलं. फडके रोडवर हिंदू अस्मिता मंच संघटनेकडून हातात सूचना फलक घेत शांततापूर्व आंदोलन करण्यात आलंय. बीडमध्ये सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ सर्वपक्षीय नेते आणि कार्यकर्त्यांनी रास्ता रोको केलाय. कैदच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आंदोलन करण्यात आलंय. दरम्यान उपस्थिती आंदोलनकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली आहे. सांगली जिल्ह्यातील अवैध धंदे बंद करावेत या मागणीसाठी मनसेच्या वतीनं सांगली जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आलाय. मनसेचे जिल्हा प्रमुख तानाजी सावंत यांच्या नेतृत्वाखाली विविध मागण्यांचं निवेदन देत कारवाई न केल्यास संबंधित अधिकाऱ्यांच्या खुर्च्या तोडू असा इशारा देण्यात आलाय. अमरावती जिल्ह्यातील नमस्कारी गावच्या लोकांनी रास्ता रोखून आंदोलन केलंय. तिवसा तालुक्यातील नमस्कारी गावात एकूण नव्वद लाखाच्या तीन किलोमीटर रस्त्यांचं काम महिनाभरापासून सुरू आहे, पण हे काम निकृष्ट दर्जाचं असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. त्याचा दर्जा सुधारावा अशी मागणी ग्रामस्थ करतायत.
माती.
ईव्हीएम विरोधात अखिल भारतीय महानुभाव परिषद आणि वारकरी पंथ आक्रमक झालाय. तेरा डिसेंबरला ईव्हीएम विरोधात मोर्चा काढणार असल्याचा इशारा त्यांनी दिलाय. ईव्हीएम हद्दपार करून बॅलेट पेपरवर मतदान घेण्याची मागणी या संघटनांनी केली आहे. सिद्धिविनायक मंदिरात आजपासून भाविकांना श्रींच्या मूर्तीचं दर्शन घेता येणार नाहीये. अकरा ते पंधरा डिसेंबर कालावधीत श्रींचं शेंदूर लेपन करण्यात येणार आहे. शेंदूर लेपनाच्या या कालावधीत श्रींचं दर्शन बंद राहणार आहे. या दरम्यान गाभाऱ्याच्या बाहेरून भाविकांना सिद्धिविनायकाचं दर्शन घेता येईल. साताऱ्याच्या म्हसवडमध्ये माणदेशी चॅम्पियन्सच्या क्रीडा संकुलनाचं सचिन तेंडुलकरच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलंय. यावेळी सचिन तेंडुलकर यांची पत्नी अंजली आणि मुलगी साराही उपस्थित होत्या. आमदार दादा भुसे यांनी आज मालेगावला महसूल महापालिका विभागाला अधिकाऱ्यांची आढावा बैठक घेतली आहे. यावेळी त्यांनी विकास कामांची माहिती घेऊन अर्धवट असलेली सर्व कामं पूर्ण करण्याची सूचना दिली आहे. वांगणी बदलापूर राज्य महामार्गाची प्रचंड दुरवस्था झाली आहे. रस्त्यावर खड्ड्यांचं साम्राज्य पसरलं असून वाहन चालकांना धुळीतून प्रवास करावा लागतोय. ठेकेदाराच्या दिरंगाईमुळे रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. त्यामुळे या ठिकाणी अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. मीरा रोड परिसरातील मीरा गावात मागच्या दोन दिवसांपासून गढूळ पाणी येत आहे. महापालिकेकडून हा पाणी पुरवठा होतो, मात्र या पाण्यात किडे जंतू आढळतात. एकतर महापालिका पाणी पुरवठा वेळेवर करत नाही, पाणी कपात करते आणि त्यात जे पाणी येतं तेही दूषित आणि गढूळ असल्याचा संताप नागरिकांनी व्यक्त केला आहे.
पाणी भरून ठेव.
राजस्थानातील दौसामध्ये सोमवारी दुपारच्या सुमाराला पाच वर्षीय मुलगा बोरवेलमध्ये पडला. त्याला वाचवण्यासाठी एनडीआरएफच्या पथकाचं सातत्याने प्रयत्न सुरू आहेत, मात्र बचाव पथकाला यश आलेलं नाहीये. पाय घसरून तो एकशे पन्नास फूट खोल बोरवेलमध्ये पडलाय. वाशिम आरोग्य कर्मचाऱ्यांनी मेंढपाळाच्या पालावर जाऊन महिलेची प्रसूती केली आहे. खडतर रस्ता नसल्या असल्यानं वाहनांना दवाखान्यापर्यंत नेणं शक्य नव्हतं, त्यामुळे जंजोरी इथल्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या कर्मचाऱ्यांनी मेंढपाळाच्या पालावर जाऊन प्रसूती केली आहे. त्यांच्या कार्याची दखल घेत आरोग्य मंत्र्यांनी त्यांचा सत्कार केला आहे. उल्हासनगरच्या कॅम्प पाच मधील अवैध डम्पिंग ग्राउंडला भीषण आग लागली आहे. आगीवर नियंत्रण मिळवताना एका अग्निशमन दलाच्या जवानाचा पाय भाजलाय. संबंधित कर्मचाऱ्यावर खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. जळगावात रस्त्याकडेला उभ्या असलेल्या कारनं अचानक पेट घेतला. एमआयडीसी परिसरात ही घटना घडली आहे. एका कंपनी बाहेर कार उभी असताना त्यातून धूर निघू लागला आणि बघता बघता आग वाढली. महापालिकेच्या अग्निशमन दलाने या आगीवर तासाभरात नियंत्रण मिळवलं. आगीचं कारण कळालं नसलं तरी आगीत कार जळून खाक झाली आहे. चाळीसगाव रेल्वे स्थानकावर बॉम्ब ठेवल्याच्या धमकीमुळे पोलिसांची चांगलीच धावपळ उडाली. रेल्वे स्थानकावर बॉम्ब असल्याचा निनामी फोन आला होता. पोलिसांनी तात्काळ फोन करणाऱ्या व्यक्तीचा शोध घेतला. तो मानसिक रुग्ण असल्याची माहिती मिळतेय.
आमदार योगेश टिळेकरांचे मामा सतीश वाघ यांच्या हत्येप्रकरणी दोघा जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पवन शर्मा आणि नवनाथ गुळसाळे अशी त्या दोघांचीही नावं आहेत. दहा ते पंधरा जणांच्या चौकशीनंतर या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. बीडच्या केजमधील सरपंचांच्या हत्येप्रकरणी पोलिसांनी दोन आरोपींना अटक केली आहे. मासाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली होती. या प्रकरणी केज पोलीस ठाण्यात सहा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अकोल्यात सोयाबीन धान्याची आणि तुषार सिंचनासाठी लागणाऱ्या कूपनलिका चोरी करणाऱ्या टोळीच्या मुसक्या आवळण्यात आल्यात. या टोळीकडून पोलिसांनी एकूण बावीस लाख एक्केचाळीस हजारांचा मुद्देमाल जप्त केला आहे. कोकणात कृषी विद्यापीठाची लाखी बाग संकल्पना राबवण्यात आली आहे. या अंतर्गत बागायतदारांनी नारळाच्या बागेत जायफळ, लवंग, दालचिनी, तमालपत्र आणि काळी मिरी अशी मसाला पिकांची लागवड केली आहे.
तुम्ही मल्टीविटामिन.
त्यातून एक एकर जागेमध्ये लाखो रुपयांचं उत्पन्न मिळत आहे. नागपूरचे संत्री प्रथमच मस्कतला निर्यात करण्यात आलेत. बांगलादेशनं आयात शुल्क वाढवल्यानं निर्यातीवर परिणाम झाला होता. मात्र नागपुरी संत्र्याला आता नवी बाजारपेठ उपलब्ध होतीये. पहिल्यांदाच विमानानं ओमानची राजधानी मस्कतला नागपुरी संत्र निर्यात करण्यात आली आहे.
Zee चोवीस तास.